मित्रांनो, आता डिजिटल अरेस्ट हा स्कॅमचा प्रकार तुम्हाला काही नवीन नाहीये. पण इतक्या दिवस OTP, SIM swapping करून KBCच्या लॉटरीपर्यंत जितके पण डिजिटल स्कॅम घडायचे त्यामध्ये 90% वाटा असायचा जमतारा सिटीचा. आता जमताराच्या घराघरात तुम्हाला नेते, अभिनेत्यांना डिजिटली गंडा घातलेले एकापेक्षा एक सरस बहादूर सापडतील. पण सध्या जमताराच्या लुंग्या पुंग्यांना, झोलर पोरांना लाजवेल असं डिजिटल अरेस्टचा स्कॅम आणि तो करणाऱ्यांचा सिक्रेट अड्डा पुण्यात सापडलाय. जवळपास 123 जणांचा अड्डा तिथे असून ती पोरं फक्त भारतातल्या नाही तर चक्क अमेरिकेतल्या पण लोकांना गंडा घालायची. आता या खतरनाक डिजिटल अरेस्ट स्कॅमची संपूर्ण चैन पोलिसांनी उद्ध्वस्त केली. पण ती सापडली कशी आणि पुण्यात त्यांनी नेमका कुठे त्यांचा सिक्रेट IT hub उभारलं होतं, सगळं माहिती जाणून घेणार आहोत आजच्या माहितीमधून. तर त्यासाठी ही माहिती शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मिळालेल्या माहितीनुसार पुण्याच्या खराडी भागातून हा डिजिटल अरेस्टचा स्कॅम सगळा गोतावळा पोलिसांच्या हाताला लागलाय. पुणे पोलिसांनी खराडी भागातील साईड आयकॉन इमारतीच्या 9व्या मजल्यावर चालणाऱ्या बनावट कॉल सेंटरचा छापा घालून हा प्रकार अगदी समोर आणलाय आणि त्यामुळे सर्वांना धक्का बसलाय. केंद्रीय गृहमंत्र्यांना मिळालेल्या माहितीनुसार आंतरराष्ट्रीय तक्रारीच्या आधारे Pune cyber police crime branch आणि स्थानिक पोलिसांनी संयुक्तपणे या कॉल सेंटरवर निशाणा साधला. आता या छाप्यामध्ये 5 जणांना अटक करण्यात आली असून तब्बल 123 जणांवर FIR दाखल करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी सांगितले की त्या कॉल सेंटरमधून तरुण परदेशी नागरिकांना लक्ष्य करत होते. आरोपी डिजिटल अरेस्टची भीती दाखवून अमेरिकेच्या नागरिकांकडून ब्लॅकमेलिंग आणि फसवणुकीद्वारे पैसे उकळत होते. पोलिसांनी घटनास्थळावरून तब्बल 41 मोबाईल आणि 62 लॅपटॉप जप्त केले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सदर आरोपी प्रामुख्याने गुजरातचे रहिवासी असून काहींचा महाराष्ट्राशीही संबंध असण्याची शक्यता आहे. आता फसवणूक निदान झोलझाल म्हटलं की गुजरात कनेक्शन समोर आलं नाही असं होतच नाही. सदर प्रकरणाचा मुख्य मास्टर माइंड हा करण शेखावत असल्याचं समोर आलंय. तो मॅग्नेटल BPL and consultants नावाने गेल्या 3 महिन्यापासून ते कॉल सेंटर चालवत होता आणि सध्या त्या डिजिटल अरेस्ट स्कॅममध्ये सापडलेल्या 123 जणांची कसून चौकशी सुरू आहे. या 123 कर्मचाऱ्यांमध्ये 12 महिला आणि तरुणीसुद्धा सामील आहेत. हे लोक अमेरिकेच्या लोकांना फोन करून तुमच्या बँक खात्यात काही अवैध व्यवहार झाले आहेत आणि तुमच्या खात्यातून अंमली पदार्थाच्या तस्करी संदर्भात आर्थिक व्यवहार झालेत, त्यामुळे तुम्हाला अटक होऊ शकते, अशी भीती ते नागरिकांना दाखवायचे.
आणि त्यानंतर त्यांना डिजिटल अरेस्ट करायचे आणि झालेली कारवाई मागे घ्यायची असेल किंवा तुमची अटक टाळायची असेल तर क्रिप्टो करन्सी किंवा अमेझॉन गिफ्ट वाउचरच्या स्वरूपात त्यांच्याकडून लाखो रुपये उकळले जायचे. बघितलं ना भारतीयांचे डोकं किती चालतं ते, जी अमेरिका इंटेलिजन्सच्या नावावर सगळ्या जगाला धाकात ठेवते त्याच अमेरिकेच्या बुद्धिवंत लोकांना गंड्या घालण्याचं काम भारतातली ही पोरं करत आहेत. तर आता मित्रांनो, अमेरिकेची यापेक्षा मोठा बदला कदाचित मोदीसुद्धा घेणार नाहीये. पुढे या अमेरिकेतून जो पैसा लुटला जायचा तो आंतरराष्ट्रीय हवालाच्या माध्यमातून भारतात आणला जायचा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जवळपास महिन्याला 7 ते 8 कोटी रुपयांची उलाढाल हे भामटे पुण्यात बसून करत होते. पुणे पोलिसांच्या माहितीनुसार हे सेंटर जून 2024 पासून सुरू झालं होतं. एकूण 10,000 चौरस फुटाच्या क्षेत्रफळाचं ऑफिस आणि त्यासाठी ते स्कॅमर्स महिन्यान लाखो रुपये भाडं भरायचे. संध्याकाळी 6 ते पहाटे अशी अमेरिकेच्या वेळेनुसार त्यांची कामाची शिफ्ट होती. संभाषण करताना फसवणूक खरी वाटावी यासाठी प्रत्येक कर्मचाऱ्याला इंग्रजी भाषेची स्क्रिप्ट हातात दिली जायची. पुणे सायबर फ्रॉड या नावाने त्यांना भीती दाखवली जायची. भारतीय इंग्रजी लहेजाची सवय असल्याने अनेक अमेरिकन नागरिकांना त्यांचं बोलणं खरं वाटायचं आणि अमेरिकेतल्या लाखो नागरिकांचा डेटासुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध होता. आता इतका मोठा जगातला सायबर बसलेला अमेरिकेकडे अमेरिकेच्या नागरिकांचा डेटा जर लीक होत असेल आणि तो भारतातल्या तरुणांच्या हाताला लागत असेल तर मग उठसूट बसता उठता आपल्या खाजगी गोष्टी सोशल मीडियावर टाकणाऱ्या भारतातल्या किती लोकांचा पर्सनल डेटा सुरक्षित असेल याचा विचार मित्रांनो आता तुम्ही करू शकता. म्हणून म्हणतात सोशल मीडियावर जितकं सोशल तितकंच शेअर करा, आपलं सगळं ओपन बाजार मांडू नका. बाकी नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार गुजरातसह राजस्थान, दिल्ली, पंजाब आणि महाराष्ट्रातलेही काही जण यात सामील आहेत आणि त्यापैकी अनेकांचे शिक्षण फार तर फार 12वी झालेले आहेत आणि सध्या या कॉल सेंटरचा मुख्य सूत्रधार पसार झालेला आहे असं बोलून जातंय. आता या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. या सगळ्या माहितीवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते नक्की मला कमेंट करून सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.